माननीय भैयासाहेब कुपेकर, एक असे नाव ज्यांची ओळख गडहिंग्लज चंदगड तालुक्यासह कोल्हापूर जिल्ह्यात चालता बोलता न्यायालय म्हणून आहे. आज अशा ह्या आमच्या नेत्याचा वाढदिवस म्हणजे आमच्यासाठी खास दिवस. हॅलो, मी भैयासाहेब कुपेकर बोलतोय बोलताच समोरचे सर्व प्रॉब्लेम दोन मिनिटात सॉल्व्ह. मागील पन्नास ते साठ वर्ष गडहिंग्लज चंदगड तालुक्यात राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात काम करत असताना त्यांची सुरुवात कांडेवाडी गावच्या विकास संस्थेपासून झाली. त्यानंतर गडहिंग्लज बाजार कृषी उत्पादकमध्ये संचालक म्हणून कार्य केले. तसेच दौलत साखर कारखान्यात देखील अतिशय चोख कारभार संचालक म्हणून पार पडला. तर कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेत उपाध्यक्ष आणि संचालक म्हणून उत्तम जबाबदारी पार पाडली. त्या व्यतिरिक्त आज जरी ते ऐंशीच्या घरात पोचले असले तरी सर्वांसाठी त्यांचे कष्ट आणि व्यायाम पाहून एक तीस वर्षाचा युवकच आहे असे बोलल्यास वावगे ठरणार नाही. घरातले भांडण अथवा बांधावरची भांडणं सर्वांवर एकच पर्याय, ते म्हणजे आमचे भैयासाहेब कुपेकर. लग्न समारंभ असू देत अथवा बारसं, वाढदिवस, पण भैयासाहेब सर्वांच्या सुखदुःखात सदैव सहभागी असतात. म्हणूनच तर आमच्या भैयासाहेबांना गोरगरिबांचा कैवारी म्हणून ओळखले जाते. अशा आमच्या साहेबांच्या वाढदिवसाला लाख लाख शुभेच्छा. तुम्ही राजकारणाचे आणि समाजकारणाचे एक उज्ज्वल उदाहरण आहात, खऱ्या प्रेरणास्थान आहात आणि आमचे मार्गदर्शक आहात. तुम्ही खरोखरच महान नेते आणि व्यक्ती आहात. आपणास शिवनेरीची श्रीमंती, रायगडाची भव्यता, पुरंदरची दिव्यता, सिंहगडाची शौर्यता आणि सह्याद्रीची उंची लाभो, हीच शिवचरणी प्रार्थना. आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आई तुळजा भवानी आपणास उदंड आयुष्य देवो. शुभेच्छुक समस्त भैयासाहेब प्रेमी आणि हॅपीनेस केक शॉप्स, नेसरी, आजरा, महागाव.